अर्कांपासून बनवलेलं असल्यामुळे अजिबात रॅशेस वगैरे हाताला येत नाहीत आणि लगेच स्वच्छ होते बघा.
चकचकीत निघालाय भांडे, बघू शकता.
रूम फ्रेशनर्स आहेत, शंभर रुपयापासून आहे. चारशे रुपयाचं तोरण फक्त तीनशेला देतात. आजच्या आणि पैठणीच्या टोप्या सुद्धा ऑफरमध्ये ठेवलेल्या आहेत. पन्नास रुपयापासून स्टार्टिंग प्राइस.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्या समोर आहे ना एक असा छानसा प्रोडक्ट घेऊन येत आहे. त्या प्रोडक्टचं नाव आहे सोनपरी जेल. आणि ते सोनपरी जेलने आहे ना आपण आहे ना पितळची भांडी, तांब्याची भांडी किंवा आपण आहे ना चांदीची भांडी पण आहे ना सगळं आहे ना दोन मिनिटामध्ये आहे ना पहिल्यासारखं आहे ना चकचकीत आपल्याला ते दिसतंय. मी तुम्हाला ते लाईव्ह डेमो पण दाखवणार आहे. खूप छान असा प्रोडक्ट आहे आणि ते आहेत ना होम डिलिव्हरी पण करतात. आणि तर पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ बनवूया आपण. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार ताई.
नमस्कार, मी Deepali Waykole, owner of Sonpari products. तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत Sonpari quick shining gel, Sonpari silver shine powder चांदी धुण्यासाठी आणि रूम फ्रेशनर्स आहेत, सुगंधी अगरबत्त्या आहेत, कापूर कोन आहेत, धूप आणि कार परफ्यूम. तर ह्याबद्दल मी तुम्हाला डिटेल माहिती देते. सर्वांनाच अगदी चकचकीत तांबे पितळेची भांडी खूप आवडतात, तर त्यासाठी आपल्याकडे सोनपरी क्विक शायनिंग जेल आहे. ह्याच्याने तुम्ही देवाची आणि तांब्या पितळेची पिण्याच्या पाण्याची भांडी अगदी खूप छान स्वच्छ करू शकतात. ह्याच्याने तुम्ही तांबं, पितळ, कासं, panchdhatu आणि मार्बल एवढ्या सगळ्या वस्तू धुण्यासाठी हे क्विक शायनिंग जेल उपयुक्त आहे. आणि चांदी धुण्यासाठी सोनपरी सिल्वो शाईन पावडर, ह्याने तुमची चांदी झिजत तर नाहीच, पण हाताला रॅशसुद्धा येत नाही. फक्त एवढी काळजी घ्यायची आहे की जर का तुमची स्किन जास्त सेन्सिटिव्ह असेल तर ग्लोव्ज वापरून तुम्ही चांदीच्या वस्तू साफ करू शकता. आणि आपल्याकडे रूम फ्रेशनर्स आहेत, याच्यामध्ये जवळजवळ आपल्याकडे दहा ते पंधरा फ्लेवर्स आहेत. ॲक्वा आहे, नंतर लेमन ग्रास आहे, चाफा, लव्हेंडर, सोनचाफा, चार्ली, सँडल, कापूर आहे, भीमसेनी कापूर. आणि आपल्याकडे मंदिरामध्ये जसा सुगंध येतो, अष्टगंध आणि मिक्स असा सुगंध जो येतो मंदिरातला, तसा आहे हरिशरणम आणि पारिजात.
अच्छा,
असे आपल्याकडे तुम्हाला रूम फ्रेशनर्स मिळतील.
तरी किती तास ताई याचा फ्रेग्रन्स राहतो?
कमीत कमी पाच ते सहा तास तरी याचा फ्रेग्रन्स राहतो.
अच्छा, ओके. दुसरं कोणतं प्रोडक्ट आहे?
आपल्याकडे कापूर कोन आहेत.
हे काय, याचा काय वापर होतो?
हे कापूर कोन आपण फोर व्हीलरमध्ये, वॉर्डरोबमध्ये, वॉशरूममध्ये किंवा आपल्या हॉलमध्ये, बेडरूममध्ये लावू शकतो.
अच्छा, किती म्हणजे किती महिने जाते एक?
हा एक कापूर कोन दोन ते सव्वा दोन महिने चालतो.
ओके, दुसरं?
तसंच आपल्याकडे अगदी प्रीमियम क्वालिटीच्या अगरबत्ती आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला नागचंपा मिळेल, अष्टगंध आहे, अजून श्रीनाथजी आहे, अशा खूप छान छान अगरबत्त्या आहेत आपल्याकडे. हिना आहे, गजरा आहे.
अच्छा, गजरा पण आहे बघा, मस्क आहे.
हां हां
आणि एक हे बघा, हे श्रीराध आहे, गोपीचंदन आहे.
अशा प्रीमियम क्वालिटीच्या अगरबत्ती तुम्हाला मिळतील. अगदी म्हणजे आपण दे देवपूजा करतो त्यावेळेला जसं म्हणजे आईच्या हातात अगरबत्ती असते, आरतीचं ताट असतं आणि घरात सुगंध दरवळत असतो, तर ते प्रसन्न घर प्रसन्न करण्याचं काम आपली अगरबत्ती करते.
हां, बरोबर. हो, अरे वा.
आणि तसंच ह्या अगरबत्त्यासुद्धा आहेत, ह्या रेग्युलरमधल्या मोगरा, संस्कार, गुरुकृपा, हां, अशा अजून भरपूर फ्लेवर्स आहेत आपल्याकडे.
मोगरा, संस्कार, गुरुकृपा आणि गुलाब.
तसंच भीमसेनी कापूर आहे, प्युअर भीमसेनी कापूर आहे.
हे आयुर्वेदिकला पण वापरतात ना?
हो.
अच्छा.
त्याचप्रमाणे आपल्याकडे खणाचे आणि ह्याचे ब्रोकेडचे तोरणं आहेत. हे तोरणं आम्ही खास गणपतीसाठी ऑफर ठेवली आहे.
हां,
चारशे रुपयाचं तोरण फक्त तीनशेला देतोय.
काय बोलतात?
हां,
अच्छा, म्हणजे एक सिंगल तोरण तीनशे रुपयाला. याच्यामध्ये अजून पॅटर्न आहेत का?
हो.
एवढेच पॅटर्न आहेत ते तीन
नाही, पॅटर्न एवढेच येतील, फक्त कलर थोडंसं व्हेरिएशन असू शकतं.
वेगवेगळे येते. आणि हे काय?
धूप आहे, धूपस्टिक आहे.
धूप स्टिक. अच्छा,
धूपस्टिकमध्ये पण आपल्याकडे पाच सहा प्रकार असतात. रोज, मोगरा, संस्कार, सँडल, कस्तुरी आणि हे कार परफ्यूम आहेत.
आणि हे? अच्छा, कार परफ्यूम.
हां, कार परफ्यूममध्ये पण तुम्हाला मॅग्नेट, सँडल, सोनचाफा, ॲक्वा असे फ्लेवर मिळतील, सिट्रस.
अच्छा, म्हणजे अजून त्याच्यामध्ये फ्रेग्रन्स आहेत कार परफ्यूममध्ये.
हो हो
ओके. आणि मी काय बोलतोय आता, मग याचा आपण डेमो बघणार आहे, तुम्ही डेमो दाखवणार आहे ना याचा?
हो. आता तुम्हाला हे तांब्या पितळाच्या आणि चांदीच्या सर्व वस्तू साफ करून दाखवतो.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये आपण आता पितळची भांडी बघणार आहे आणि याच्यामध्ये चांदी बघणार आहे आता.
हां, जेलने आपण तांबं आणि पितळ स्वच्छ करून दाखवणार आहे आणि सिल्वोशाईन पावडरने चांदीच्या वस्तू स्वच्छ करून दाखवणार.
हां, म्हणजे ते आता किती मिनिटात होईल ते डायरेक्ट मी तुम्हाला आता लाईव्ह दाखवतो, म्हणजे सगळं काही.
हो, आणि शिवाय ह्याच्याने तुम्हाला भांडी किंवा मूर्त्या खूप जास्त घासायची गरज नाही पडणार.
हां, अच्छा,
इझी क्लीन होतं. आणि मुंबईमध्ये जरी म्हटलं, काही आमचे कस्टमर आहेत ते म्हणतात की आमच्या घरातून समुद्र दिसतो, आमचं घर एवढं समुद्राच्या जवळ आहे, तरीसुद्धा आमच्याकडे याच्याने ह्या लिक्विडने भांडी धुवून ठेवल्यावर कमीत कमी एक आठवडा तरी भांडी छान राहतात.
ओके
आणि जर का पुण्यासारख्या ठिकाणी राहत असाल किंवा इतर ठिकाणी कुठे जिथे ड्राय वातावरण आहे, दमट नाही आहे, तशा ठिकाणी असाल तर अजून जास्त दिवस भांड्यांची चमक टिकून राहते.
ओके ओके. आणि मी काय बोलतो आत्ता, हां, याची प्राइसिंग तर आपण नंतर बघणार आहे, तर सगळ्यात पहिले आपण आता लाईव्ह डेमो बघूया आणि लाईव्ह डेमोच्या नंतर आपण सगळ्यांची प्राइसिंग बघून घेऊया.
हो, हां, ओके.
ओके.
आपल्याकडे गणपतीच्या निमित्ताने आपण खणाच्या आणि पैठणीच्या टोप्यासुद्धा ऑफरमध्ये ठेवलेल्या आहेत. तर ही खणाची टोपी आपण फक्त दोनशे रुपयाला ठेवली आहे आणि पैठणीची अडीचशे रुपयाला.
अच्छा, अरे वा, सुंदर. पैठणी अडीचशे आणि दोनशे.
हां,
कलर ऑप्शन आहेत ना एवढे?
हो,
म्हणजे याच्यामध्ये अजून आपल्याला कलर ऑप्शन मिळतील का बघायला?
कलर ऑप्शन मिळतील. हां,
अच्छा, जर काही असेल तर तुम्ही म्हणजे समजा तुम्हाला कॉल केलं किंवा WhatsApp केलं तर तुम्ही म्हणजे त्याच्यामध्ये कलर ऑप्शन फोटो पाठवणार ना?
हो, त्यांना फोटो पाठवणार. हां, चला तर मग आपण आता किचनमध्ये लाईव्ह डेमो बघूया. तांब्या पितळेची आणि चांदीची भांडी कशी आणि किती लवकर स्वच्छ होतात ते बघूयात.
आता आपण ही तांबे, पितळ, हे चांदीचं छोटंसं भांडं आहे आणि हा तांब्याचा दिवा आहे, हे स्वच्छ करून दाखवू. हे बघा,
एक तुम्ही पहिले बघू शकता ते बघा.
हे असं भांडं आहे
अच्छा, आणि हे लिक्विड
आणि हे आपलं सोनपरीचं लिक्विड आहे. ही पाचशे एम एलची बॉटल आहे. ही सील्ड बॉटल आपण फोडतोय. हे असं आपलं प्रॉडक्ट आहे. हे आपण थोडं ओलं करून घेणार आहोत, ज्यामुळे आपलं प्रॉडक्ट व्यवस्थित स्प्रेड होईल आणि आपल्या दर्शकांना लक्षात येईल म्हणून आपण अर्ध्या भागात हे घालूया.
टाकले टाकले बघा कसं लगेच फरक जाणवतो.
अगदी लगेच फरक जाणवतो आणि नॅचरल वस्तूंच्या अर्कांपासून बनवलेलं असल्यामुळे अजिबात रॅशेस वगैरे हाताला येत नाहीत आणि लगेच स्वच्छ होत आहे. बघा, घासायची गरज पडत नाही. हे बघा, इवन जिथे हे पाणी लागतंय ना तिथे सुद्धा लगेच स्वच्छ होतंय.
अच्छा, जर भांडं ओलं असल्यामुळे आपण थोडं लिक्विड घेतलं तरी ते पसरवलं सगळीकडे.
हो, खूप कमी प्रॉडक्ट आपल्याला लागतं त्यामुळे. हे बघा, तुम्हाला फरक दिसत असेल.
अरे वा, अजून त्यात लिक्विड आहे, आपण वाटलं ते पूर्ण धुवू पण शकतो.
हो, पूर्ण धुता आलं असतं, पण आपण आपल्याला दर्शकांना दाखवायचा होता फरक म्हणून आपण हे असं केलं. आणि ह्यानंतर आपल्याला असं करायचंय की जसं आपलं रेग्युलर डिशवॉश असतं असं, ह्याने जर आपण ह्याने पुन्हा धुतलं तर ही शायनिंग आपली जास्त टिकून राहते. हे बघ, तुम्हाला लक्षात येत असेल, हे बघ, त्याने कमीत कमी दोन तीन आठवडे तुमचं भांडं काळच पडत नाही. हे बघा, आणि ह्यामुळेच मंदिरांमध्ये सुद्धा आपलं प्रॉडक्ट जातं. हे बघ,
काय जबरदस्त, जास्त शाईन मारतोय हा,
अतिशय सुंदर.
असं वाटतं की नवीनच घेतलंय.
हो, अगदी असाच आपला हा एक काळवंडलेला दिवा आहे बघा, अगदी काळा झालेला एक तुपाचा दिवा आहे, हा सुद्धा आपण स्वच्छ करू.
हा
हे बघा, ह्याला तुपाचं खूप काळपटपणा असल्यामुळे मी थोडंसं हाताने लावते आणि हे वातीचं वगैरे आहे त्याच्यामुळे मी थोडंसं किंचित त्याला घासते. बघा,
छान
बघू शकता किती छान स्वच्छ झालाय हा दिवा, चमकायला लागलाय.
चकचकीत निघालाय भांडे एकदम, म्हणजे ऑइल पण जातो ना,
हो अगदी. आणि माझे हात बघू शकता. हो हो अगदी अगदी. हे फोम बेस आहे त्याच्यामुळे ऑइलीपणा पण त्याने जातो. आता शॉर्टमध्ये आपण दाखवलं त्याच्यामुळे हे असं अशा पद्धतीने आपण पूर्ण दिवा धुवू शकतो. हे पितळाचं आपल्याकडे ताम्हण आहे, याला ही कुंकवाचे वगैरे डाग आहेत. हे सुद्धा आपण अर्धा भाग ग्राहकांना धुवून दाखवूया. हे बघ, ह्याच्यावर सुद्धा मी अगदी थोडं घालतीये. हे बघा, फरक तुम्ही बघू शकाल.
तरी जास्त जोर लावून चोळत नाही हा, फक्त अलगद
अजिबात नाही. हो, आणि म्हणजे अगदीच आपल्या दर्शकांना हे बघायचं असेल, हे बघ, हा एवढा भाग मी राहू देते आपल्याला आधीचा आणि नंतरचा फरक बघण्यासाठी.
दाखव.
हे बघ, हे कुंकाचे वगैरे डाग होते, हे मी किंचित हलक्या हाताने घासलं आणि हे झालं. हे बघ, हे बघ, दिसतोय तुम्हाला फरक आधीचा आणि आता हा नंतरचा.
हम्म, बघू शकतो आपण.
हे कुंकवाचे जे अगदी फार जुने डाग होते ते सुद्धा लगेच निघाले.
आता ही काय चांदी,
हे चांदीचं आहे, छोटासा पेला देवाचा. हे आपल्याकडे आपली चांदी स्वच्छ करण्याची पावडर आहे, ती आपण थोडीशी घ्यायची. हे बघ, अगदी एवढी घेतली आहे मी.
आणि त्यात बचत व्हावी म्हणून आपण थोडं भांडी धुवायचं लिक्विड घालणार आहोत. ह्याची आपण पेस्ट करूया.
अच्छा, पहिल्याचं पेस्ट फॉर्ममध्ये करून घ्यायचं.
हो, त्यामुळे आपल्या प्रॉडक्टची बचत होईल आणि आपल्याला ॲप्लिकेशनला सोपं जाईल. हे बघा, आता हे एवढं काळं भांडं आहे, ही पेस्ट आपण याच्यावर लावूया.
फरक दिसून येतोय.
हो, हे बघा, अगदी आतून सुद्धा खूप काळं झालंय. आपण आतून सुद्धा लावून दाखवूया आपल्या दर्शकांना. आणि आपण थोड्याच भागात लावतोय. हे बघ, आणि हे पाण्याने धुवून टाकायचं.
हे बघा, फरक बघू शकता बघा, हे आता धुतलेलं आहे आणि हे बघू शकता खूपच
अगदी नव्यासारखं होतं. भांड्याला चरे तर पडतच नाहीत, पण चांदी सुद्धा झिजत नाही.
छान. आणि म्हणजे पट्ट्या आपण काही धुवू शकतो ना, म्हणजे चांदी.
हो, अगदी तुम्ही दागिने धुवू शकता, देवाच्या मूर्त्या धुवू शकता, पिण्याच्या पाण्याची भांडी धुवू शकता, काहीही धुवू शकता.
अच्छा, म्हणजे हाताला काय अशी इजा म्हणजे काय असं प्रॉब्लेम असं काहीच नाही.
अजिबात नाही. माझे हात तुम्ही बघू शकता. आपल्या प्रॉडक्टचं ब्रीदच हे आहे की आपण आधी प्रात्यक्षिक दाखवतो कस्टमर्सला आणि मग नंतर घेण्यासाठी आपण कन्व्हिन्स करतो.
ओके, छान.
येस, धन्यवाद.
आता तुम्ही आपल्या प्रॉडक्टचा लाईव्ह डेमो तर बघितलाच आहे, तर आता तुम्हाला ह्याचे डिटेल्स सांगते.
हो,
आपल्याकडे सोनपरी क्विक शायनिंग जेलमध्ये तीन पॅक आहेत. त्यातलं आपलं एकशे दहा एम एल दोनशे पन्नासपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे. तसे तीन सायझेस आहेत. तसंच सिल्वो शाईन पावडरमध्ये सुद्धा तीन साईज आहेत, त्यात एकशे वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
साईजेस म्हणजे कसं आहे, किती आहे, म्हणजे किती एम एल पासून आहे?
हां, एकशे दहा एम एलपासून पाचशे पन्नास एम एलपर्यंत आहे.
अच्छा, पाचशे पन्नास एम एल पर्यंत आहे.
हो.
ओके, याच्यामध्ये पावडरमध्ये?
आणि पावडरमध्ये सिल्वो शाईन पावडरमध्ये पन्नास ग्रॅमपासून तीनशे ग्रॅमपर्यंत आहे.
अच्छा, फ्रेग्नन्स.
तर एकशे वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे सिल्वो शाईन पावडर. आणि रूम फ्रेशनर्स आहेत, ह्याच्यामध्ये जवळजवळ आपल्याकडे पंधरा फ्लेवर्स आहेत.
अच्छा, पंधरा फ्रेग्नन्स आहे म्हणजे तुमच्याकडे.
हो, पंधरा फ्रॅग्रन्स आहेत.
ओके, त्याच्यामध्ये काय आहे ते स्टार्टिंग प्राईस त्याच्यामध्ये?
तीनशे साठ.
ओके, हां,
आणि धूपस्टिक आहेत, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे पाच सहा फ्रॅग्रन्स आहेत. तर ह्याचं तुम्हाला शंभर रुपयापासून आहे स्टार्टिंग.
अरे वा, छान.
नंतर कार परफ्युम्स आहेत. कार परफ्युम्समध्ये पण आपल्याकडे जवळजवळ आठ दहा फ्लेवर्स मिळतील तुम्हाला, दहा पंधरा मिळतील. तर त्याचंसुद्धा तीनशे साठपासून आहे स्टार्टिंग. नंतर कापूर कोन आहेत, अ, अगरबत्त्यांमध्ये आपल्याकडे जवळजवळ पंधरा ते वीस फ्लेवर्स आहेत, फ्रॅग्रन्स आहेत.
अच्छा, फ्रॅग्रन्स आहे पंधरा ते वीस आहेत.
हो हो.
आणि त्याचे कसं पॅकेजिंग कसे असते, म्हणजे ग्राम किती स्टार्टिंग त्याच्यामध्ये?
आणि पन्नास ग्रॅम.
पन्नास ग्रामपासून तर मग पाहिजे तसं तुम्ही देऊ शकता.
हो हो, जेवढं हवं असेल तेवढं आम्ही देऊ शकतो.
अच्छा, ओके.
आणि पन्नास रुपयापासून स्टार्टिंग प्राईज आहे.
अच्छा, पन्नास रुपयापासून आहे.
हां.
छान.
आणि भीमसेनी कापूर आहे, शंभर ग्रॅमचं पॅक असतं आणि पन्नास ग्रॅमचं पॅक असतं.
हां. अच्छा, याच्यामध्ये दोन पॅकेट असतात.
तर हां, ह्याचं रेट कमी जास्त होत असतात.
ओके. हां हां हां. म्हणजे सीझन वाईज तसं कमी जास्त होत असतात ते.
हां, सीझन वाईज. हो
पण पन्नास ग्राम आणि शंभर ग्राम आहे.
हो, असे दोन पॅकिंगमध्ये असतं.
आणि जर कोणाला होम डिलिव्हरी पाहिजे असेल?
होम डिलिव्हरी होम डिलिव्हरी हवी असेल तर ऑल ओव्हर भारतामध्ये आपण पार्सल्स पाठवतो.
अच्छा, मग त्याचे कुरिअर चार्जचे वेगळे असतात ना?
हो, कुरिअर चार्जेस वेगळे असतात.
म्हणजे जे काय असतील ते.
हो.
अच्छा, तर एक कॉन्टॅक्ट नंबर द्या ना तुमचा.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine three seven one zero double zero seven two zero.
अच्छा, हा WhatsApp number पण आहे तुमचा आणि कॉलिंग नंबर पण आहे.
हो हो
जर काही असेल तर तुम्ही याच्यावरती म्हणजे WhatsApp करू शकता.
हो. पण एखाद्या वेळेला जर काही कारणामुळे कॉल रिसीव्ह नाही करता आला तर WhatsAppला मेसेज केला तर उत्तम.
अच्छा,
आम्ही नंतर मग रिप्लाय करतो त्याला.
ओके. हे बघा, आता हे आपण सगळं काही बघितलेलं आहे. यांच्याकडे पैठणी खानामध्ये टोपी पण आहे. हे सगळे प्रोडक्ट बघितले आपण, हे प्रोडक्टचा लाईव्ह पण पाहिलेलं आहे. तसं तुम्ही बघू शकता यांच्याकडे तोरणं पण आहे आणि बरेच पॅटर्न आहेत. हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तांबे, पितळे, कांसे, panchdhatu, मार्बल स्वच्छ धुण्याचे जेल आहेत. चांदीच्या मूर्ती, भांडी व दागिने स्वच्छ धुण्यासाठी पावडर पण आहे. हे बघा, दीपावली स्पेशल सुगंधी आयुर्वेदिक उटणे पण यांच्याकडे
हो, उटणेसुद्धा असतात.
आहे ना?
हो.
मग ते कधी येतं उटणे, म्हणजे दिवाळी दिवाळीमध्ये?
हां, तसं बारा महिने असतात.
ओके.
पण दिवाळीला जास्त त्याची मागणी असते.
अच्छा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, उटण्यामध्ये तुळस, रक्तचंदन आणि आंबे हळद, नागरमोथा, कापूर, काचरी, गुलाब पाकळी, संत्रासाल इत्यादी त्याच्यामध्ये म्हणजे हे असतात घटक, आहे ना?
हां.
छान.
कापूर नाही, कापूर काचरी एकच शब्द आहे.
अच्छा, एकच शब्द आहे, कापूर काचरी, म्हणजे त्याच्यामध्ये एवढे घटक असतात.
हां हां. हो, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही सुगंधी वस्तू त्यात ॲड केलेल्या असतात.
चालेल चालेल. ओके,
चंदन पावडर असते.
चालेल, धन्यवाद. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.